ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानदेवकृत सांख्यशास्त्राची महती ओव्या आहेत दोनशे वीस ते दोनशे अठ्ठावीस. सांख्यशास्त्रानुसार प्रकृतीतील सर्वच गोष्टी या त्रिगुणात्मक आहेत. ज्ञान, कर्म व कर्ता सुद्धा कसे त्रिविध भेदाने युक्त आहेत ते भगवंत सांगणार आहेत. ते स्पष्ट करण्यापूर्वी ज्ञानदेव सांख्यशास्त्राची महती गात आहेत. जे विचार क्षीर समुद्र स्वबोध कुमुदिनी चंद्र ज्ञान डोळसा नरेंद्र शास्त्रांचा जे.
जे सांख्यशास्त्र विचारांचा क्षीरसागर आहे, आत्मज्ञानरूपी चंद्रविकासिनी कमलाचा विकास करणारा चंद्र आहे व जे सांख्यशास्त्र ज्ञानाने डोळस अशा शास्त्रांचा राजा आहे.
की प्रकृती पुरुष दोन्ही मिसळली दिवो रजनी तिये निवडिता त्रिभुवनी मार्तंडुजे.
अथवा प्रकृती व पुरुष हीच जणू काय एकमेकात मिसळलेली दिवस रात्र होत, त्यांना वेगळे करून दाखवणारे जे सांख्यशास्त्र ते ह्या तिन्ही लोकात सूर्यच आहे.
जेथ अपारा मोहराशी तत्वाच्या मापी चोवीसी उगाणा घेऊनी परेशी सुरवाडीजे.
ज्या सांख्यशास्त्राच्या योगाने अपार अशा मोहाच्या राशीचे म्हणजे संसाराचे चोवीस तत्वांच्या मापाने मोजमाप करून, म्हणजे संसार जरी अपार आहे तरी तो चोवीस तत्वांचा आहे असे सांख्यशास्त्राने ठरवलेले आहे. त्याप्रमाणे विचार करून त्या तत्वांचा निरास करून परतत्वासह सुखी होऊन राहता येते.
अर्जुना ते सांख्यशास्त्र पडे जयाचे स्तोत्र ते गुणभेद चरित्र ऐसे आहे.
अर्जुना, ते सांख्यशास्त्र ज्या गुणभेदाचे वर्णन करते त्या गुणभेदाचा प्रकार असा आहे
जे आपुलेनी अंगिके त्रिविधपणाचे नी अंके दृश्य जात जितुके अंकित केले.
की त्या गुणभेदाने आपल्या अंगच्या सामर्थ्याने त्रिविधपणाच्या शिक्क्यांनी जेवढे दृश्य तितके सर्व चिन्हित केले, म्हणजे सर्व दृश्यावर त्रिविधपणाचा शिक्का मारला.
एवं सत्वरजतम तिहीची एवढी असे महिमा जे त्रैविध्य आदी ब्रह्मा अंतिकृमी.
याप्रमाणे सत्व, रज व तम या तिघांचा एवढा महिमा आहे की या तीन गुणांनी ब्रह्मदेवापासून तो अखेर किड्यापर्यंत तीन प्रकार केले आहेत.
परी विश्वीची आघवी मांदी जेणे भेदिलेनी गुणभेदी पडिली ते तव आधी ज्ञान सांग.
परंतु जे ज्ञान भेदले गेल्यामुळे जगातील सर्व पदार्थांचे समुदाय गुणभेदात पडले ते ज्ञान तर अगोदर सांगतो.
जे दिठी जरी चोख कीजे तरी भलतेही चोख सुजे, तैसे ज्ञाने शुद्ध लाहिजे सर्वही शुद्ध.
कारण की दृष्टी निर्मळ केली तर वाटेल ते शुद्ध दिसते, त्याप्रमाणे शुद्ध ज्ञानाच्या योगाने सर्व शुद्धच प्राप्त होते.
म्हणून ते सात्विक ज्ञान आता सांगोदे अवधान, कैवल्य गुण निधान श्रीकृष्ण म्हणे.
म्हणून ते सात्विक ज्ञान आता सांगतो, लक्ष दे, असे मोक्षरूपी गुणांचा ठेवा जे श्रीकृष्ण ते म्हणाले.
भगवंतांनी श्लोकात सांगितलं की गुणसंख्यान शास्त्राप्रमाणे ज्ञान, कर्म व कर्ता हे सुद्धा त्रिविध प्रकारचे होतात. श्लोकातील गुणसंख्यान शास्त्र या शब्दाने कपिलांचे सांख्यशास्त्र ज्ञानदेवांना अभिप्रेत आहे, कारण सांख्यशास्त्रातच त्रिगुणांचे यथावत स्पष्टीकरण केलेले आहे. म्हणून ज्ञानदेव तेविसाव्या ओवीत सांगतात की सांख्यशास्त्राने त्रिगुणांचे रहस्य स्पष्टपणे सांगितलेलं आहे. या शास्त्राला ते विचारांचा समुद्र म्हणतात, कारण विचार म्हणजे विवेकामुळे आत्मतत्व प्रकृतीच्या गुणांपासून वेगळे करता येतं. त्यामुळे हे शास्त्र म्हणजे आत्मज्ञानरूपी कमलिनी प्रफुल्लित करणारे चंद्रच आहे. चंद्रविकासी कमळ चंद्र उगवला की फुलतं, तसं आत्मज्ञानरूपी कमल सांख्यशास्त्ररूपी चंद्र उदयाला आला की फुलतं. त्यामुळे ते ज्ञान देणारी जी काही शास्त्र आहेत त्या शास्त्रांचा जणू ते राजाच आहे, श्रेष्ठ आहे. सर्व जगात प्रकृती व पुरुष यांची जोडी वावरत आहे, कारण जे जे नामरूपात्मक आहे ते सर्व प्रकृती आहे आणि पुरुषाच्या अधिष्ठानावर ते भासत असते. पण सांख्यशास्त्र ही प्रकृती हा पुरुष असे दोघांना वेगळे करून दाखवते. जणू काही सूर्यच, सूर्य जसा दिवस व रात्र यांना वेगळे करून दाखवतो त्याप्रमाणे. म्हणून ज्ञानदेव सांख्यशास्त्राला सूर्याची उपमा देतात. या अफाट विस्तार असलेल्या मोहरूपी प्रकृतीला सांख्यशास्त्राने चोवीस तत्वात विभागलेले आहे व पुरुष हा प्रकृतीपासून वेगळा आहे हे स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे जीवाला प्रकृती पुरुष विवेकाने परतत्वाचा अनुभव घेता येतो. या शास्त्राने दृश्य म्हणून जेवढे काही आहे ते सर्व त्रिगुणांनी अंकित केलेले आहे. हा गुणभेद ब्रह्मदेवापासून ते अगदी कृमीपर्यंत सर्वांना लागू आहे. सर्व काही त्रिगुणात्मक आहे असं हे शास्त्र सांगतं. त्याप्रमाणेच ज्ञान, कर्म व कर्ता हेही त्रिविध झालेले आहेत. भगवंत पुढच्या श्लोकात त्यातील ज्ञानाचं विवेचन आधी करणार आहेत. त्याचे कारण सांगताना ज्ञानदेव म्हणतात की ज्ञान, कर्ता व कर्म यातील ज्ञान हे त्रिविध असल्यामुळे सर्व विश्वच त्रिविध झालेलं आहे. त्यामुळे या सर्वांचे आद्य कारण ज्ञान हे आहे. ते ज्ञान कसं त्रिविध आहे ते भगवंत सांगणार आहेत. ज्ञानही सात्विक, राजस आणि तामस असं तीन प्रकारचं आहे. त्यातील सात्विक ज्ञानच परतत्वाचा लाभ करून देतं. ज्ञानदेव म्हणतात की दृष्टी निर्मळ असेल तर समोर दिसणाऱ्या पदार्थाचं यथायोग्य ज्ञान होऊ शकेल.
डोळ्यावर जर सारा आला, कावीळ झालेली असली तर वस्तूचं यथार्थ ज्ञान होत नाही. तसंच सात्विक ज्ञानाची ओळख आधी व्हायला हवी, तरच राजस व तामस ज्ञान दूर करून सात्विक ज्ञान करून घेता येईल. म्हणून भगवंत आधी सात्विक ज्ञान कशाला म्हणायचं ते स्पष्ट करणार आहेत. पुढच्या श्लोकात सात्विक ज्ञान कशाला म्हणायचं ते सांगितलेलं आहे. तो भाग आपण उद्या पाहू.